नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप स्वागत. गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आपण सण म्हटलं तर आपल्या प्रत्येकाच्या घरात हे गोड पदार्थ बनत असतात. तर त्यानिमित्ताने आपण गुढीपाडवा स्पेशल अशी ओल्या खोबऱ्याची शेंगा म्हणजेच करंजी टाईप आपण अशी शेंगा बनवणार आहोत. चला तर मग आपलं साहित्य बघून घेणार आहोत. एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी नारळाचं ओला खोबरं आहे, त्यानंतर गूळ आहे अर्धी वाटी, घी घेतलाय एक ते दोन चमच, मनुके आहेत, चवीनुसार मीठ आणि जायफळ इलायची पावडर आणि हे सिरप आहे, केशर इलायची सिरप आहे. त्यानंतर आपण ऑइल घेतले म्हणजे तेल घेतलंय. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्याआधी मी गॅस चालू करून घेते. त्यावरती मी एक कढई ठेवली आहे, ते यासाठी की आपल्याला जे आपण खोबऱ्याचं सारण घेतलंय ते आपल्याला बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी प्रथम एक चमचा घी घालून घेते कढईमध्ये. त्यानंतर ते गरम झाल्यानंतर आपल्याला हे आपलं खोबरं घालायचं आहे. चला तर मग आपलं जे खोबरं आहे ते आपण घालून घेतोय. छान असं मिक्स करायचं आहे घीमध्ये. त्यानंतर आपण अर्धी वाटी गूळ घेतले ते सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते. गूळ छान मेल्ट होईपर्यंत आपल्याला ते ढवळायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेते. त्यानंतर जायफळ इलायची पावडर आहे ती सुद्धा घालून घेते. आणि आपण मनुके घेतलेत, एक चमचा मनुके घालून घेते, कमी जास्त तुम्ही घालू शकता. त्यानंतर आपल्याकडे जे इलायची सिरप आहे ते सुद्धा मी एक चमचा घालून घेणार आहे. त्याने छान असा कलर येतो. तर छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. ऑलमोस्ट आपलं सगळं पुरण हे छान असं झालेलं आहे, गूळ छान मिक्स झालाय. आपण आता आपले जो गव्हाचं पीठ आहे ते मी एका ताटामध्ये काढून घेतले, तो आपण छान असा मळून घेणार आहोत. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून आपण छान मळून घेणार आहोत. आपलं छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण छोटे छोटे गोळे करून घेतोय.
आपण गोळे करून घेतले होते, त्याच्या आता छोट्या छोट्या आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण पुऱ्या लाटल्या, ही पुरी लाटून घेतली आपण. अशा प्रकारे आपण अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. त्या आता आपण माझ्याकडे अशा प्रकारचा साचा आहे, त्यामध्ये आपण घालून आपल्या शेंगा पाडून घेणार आहोत. अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि आपले जे पुरण आहे ते आपण मध्ये सेंटरमध्ये ठेवायचं आहे आणि दोन्ही साईडून असं प्रेस करायचं. सेम करंजी टाईपच, करंज्या या मैद्याने बनतात आणि या गव्हाच्या पिठाने. अशा प्रकारे आपली ही करंजी करंजी म्हणजेच शेंगा तयार आहेत. आपण आता कढईमध्ये तेल गरम करून घेणार आहोत. छान असं गरम करून घ्यायचं आहे तेल. आपलं तेल छान असं गरम झालंय. आपण आपल्या ज्या शेंगा आहेत त्या आपण फ्राय करून घेणार आहोत. छान अशा आपल्या शेंगा भाजलेल्या आहेत, मस्त गोल्डन कलर आलाय. त्या आपण आता एका टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत. बघू शकता, छान अशा आपल्या शेंगा तयार झालेल्या आहेत, बघू शकता. आणि नक्की तुम्ही सुद्धा या गुढीपाडव्याला नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा आवडतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यांना परत एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.